नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठलक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी बदलापूर अत्याचार प्रकरण आरोपी अक्षय शिंदेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोथडी बदलापूर येथील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या घटनेत पालकांसह नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला असून आरोपी अक्षय शिंदेला आज न्यायालयात हजर करण्यात आले होते न्यायालयाने आरोपीला चौदा दिवसांची न्यायालयीन कोथडी सुनावली आहे या प्रकरणात पोलीस कोठडीत असलेल्या आरोपी अक्षय शिंदेला आता न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांनाही आरोपी बनवण्यात आले आहे पॉक्सो काही कलमांमध्ये वाढ करण्यात आली आहे पोलिसांनी या तिघांना फरार आरोपी म्हणून घोषित केले के आहे काय युक्तिवाद झाला आणि तीन आरोपी त्यांना पाहिजे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि सिक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ॲड केलेले एक कलम सहा नुसार कलम सहा मागच्या पेपरमध्ये लावला नव्हतं तो ॲड ऑन केलेला आहे आमची पण तीच मागणी होती की सेक्शन सिक्स हे लावलं नव्हतं पण ते आता खूप सॅपनुसार ते सेक्शन सिक्स लावले पोलिस पोलीस मागणी मागणी केली होती पोलीस स्टडी आम्ही मागली मागणी केली होती परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी एम सी एरचा शिक्षा काय त्याच्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे ठीक आहे ठीक आहे त्याची वीस वर्षातून जास्ती जास्त लाइफ इम्प्रेसमेंट न्यायल कॉन्ट्री किती दिवसाची आहे चौदा दिवसाची शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच धैर्य आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद